राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, चेन्नई तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे आज फक्त ऐंशी वाहनांमधून कांद्याची आवक आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. पाचशे रुपयापासून एक हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज आत्तापर्यंत साईजनुसार कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. तर सरासरी कांद्याचा भाव एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदा लासलगाव येथे आत्तापर्यंत विकलेला आहे. तर हैदराबाद येथे आज पासष्ट कांदा गाड्यांची आवक ही आली होती. हैदराबाद येथे जुन्या कांद्याचे एक दोन लॉट दोन हजार चारशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल बिग बेस्ट कांदे दोन हजार तीनशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मोठे साईज कांदे दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे जुना कांदा विकलेला आहे. तर कर्नाटकाच्या नवीन कांद्याची क्वालिटी पन्नास टक्के चांगला कांदा होता, दहा टक्के डॅमेज कांदा होता, तसेच चाळीस टक्के अनक्वालिटी कांदा होता. त्याचे काही लॉट दोन हजार ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे एक हजार आठशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर चेन्नई ते आज पन्नास कांदा गाड्यांची आवक आली होती. जुने कांदे एक हजार रुपयापासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकले. तर कर्नाटकाचा नवीन माल हा मीडियममध्ये एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त दोन हजार दोनशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज कर्नाटकाचा नवीन कांदा चेन्नई येथे विकलेला आहे. तर आंध्र प्रदेशचा कांदा चारशे रुपयापासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकलेला आहे. मित्रांनो, चेन्नई येथे कर्नाटकाच्या कांद्याचे भाव हे सध्या जुन्या कांद्यापेक्षा जास्त निघालेले आपल्याला या रिपोर्टवरून दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.